नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आजचा दिवस हा मीरा भाईंदरकरांसाठी खरंच दुःखाचा दिवस आहे. ज्या मीरा भाईंदर शहरामध्ये एक अशी व्यक्तिमत्व आज त्यांचं निधन झालेलं आहे, ते म्हणजे गिल्बर्ट मेंडोसा, मीरा भाईंदर शहराचे पहिले नगराध्यक्ष आणि जेव्हा मीरा भाईंदर महानगरपालिकेची स्थापना झाली ते ह्या शहरातले पहिले आमदार. खरं म्हणजे यांच्याबद्दल आपण जर बोलायला गेलो तर एका चित्रपटामध्ये एका हिरोनी भूमिका जशी निभावली जाते असा सर्वसामान्याचा लाडका नेता, सर्वसामान्य त्याला प्रेमाने शेठ असे म्हणत असे. सर्वसामान्यांच्या हितासाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी ना दिवस बघायचा ना रात्र बघायचा, चोवीस तास त्यांच्यासाठी सुविधा देणारा आज त्यांचा लाडका शेठ आज कुठेतरी हरपला. ते ख्रिश्चन धर्मीय होते, त्या धर्माच्या अनुसरून त्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार झाले. या कार्यक्रमाच्या निमित्त अनेक अनेक राजकीय नेते असू दे, अनेक सामाजिक नेते असू दे, या कार्यक्रमाला आज त्यांनी उपस्थिती दर्शवली. आज फार मोठ्या प्रमाणामध्ये मीरा भाईंदरकर आज एकजुटला. कुठेतरी ह्या सर्व गोष्टींनी असं वाटतंय की मीरा भाईंदरमधला प्रत्येक व्यक्ती कुठेतरी पोरका झालेला आहे, कारण वडिलांसारखी माया देणारा, वडीलधारीसारखा असा व्यक्तिमत्व आज कुठेतरी हरवलेलं आहे. नक्की या संपूर्ण गोष्टीमध्ये जे राजकीय नेते, जे पुढारी आज इथे उपस्थित होते, नक्की त्यांचं मत तरी काय होतं, त्यांच्या भावना काय होत्या, आपण जाणून घेऊ.
मीरा भाईंदरचा राजा गेला. राजा सगळे काही राजे बनू शकत नाही. राजा हा जन्माला येतो, जो लोकांच्या मनात राहतो, जो सर्व धर्म समभाव म्हणून जो जगला या शहरामध्ये. आमचा तर घराण्याचा संबंध होता. त्यांच्या वडिलांपासून माझे वडील जॉन मेंडोन्सा आणि नजर हुसेन अशी मुकरीची जोडी या जिल्ह्यामध्ये नामवंत होती.
मी त्यांना ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून बघितलं होतं. त्यांच्या घरी आम्ही जायचं, माझ्या वडिलांसोबत जायचं. मेंडोन्सा त्यांचे वडील असायचे. त्या काळात मी त्यांना बघितलं मी लहान असताना. आणि मग नव्वद साली, एक्याण्णव साली मला नगरसेवक म्हणून त्यांच्याबरोबर ते नगराध्यक्ष असताना काम करायची संधी भेटली. त्यांच्याकडनं मी राजकारण शिकलो, हे नाकारता येत नाही. राजकारणामध्ये एकमत होऊ शकत नाही, नसतो, पण मन एकत्र राहतात आणि आमचं मन शेवटपर्यंत एकत्र राहिलं. माझे आईवडील माझ्यापेक्षा त्यांना जास्त मानायचे, मोठा चिरंजीव म्हणून, आणि नेहमी मला शिकवण द्यायची, मला डाटायचं, आपण जे म्हणतो ना की तू गिबू बरोबर कशाला तू भांडतो म्हणून. आता दीड महिन्यामागे सुद्धा माझी प्रकृती खूप खराब होती. त्यांना कळलं, मला फोन केलं, मला म्हणलं मुजूभाई तबीयत खराब है, मैं देखने आता हूँ, मेरी भी तबीयत खराब है, मम्मी को देखने को आता हूँ. माझे वडील पाच वर्ष आजारी होते, बेड रिडन होते. ते मुंबईला जायचे, ठाण्याला जायचे, येताना माझ्या घराच्या समोरून जायचं, वडिलांना भेटायचं, वडिलांच्या पायापाशी बसायचं, इतका प्रेम होता त्यांचा. आणि मागच्या वर्षी माझे वडील गेले. मी गिबू शेटना कधी अंत्यविधीला जाताना बघितलं नाही कधी. एवढे वर्ष मी त्यांना बघितलं कधीच नाही. ते खूप क्वचितच, माझ्या तर लक्षातच नाही. पण माझ्या वडिलांच्या अंत्यविधीला ते येऊन दोन वेळा आले, पायापाशी बसले आणि धाड धाड रडले. हा माणूस मनापासून जेव्हा प्रेम करतो ना तेव्हाच हे घडू शकते, अन्यथा हे घडू शकत नाही. ड्रामेबाजी, राजकारणामधलं आम्ही नाटक करतो ते सगळं आपल्या जागी असते, पण जो माणूस मनापासून प्रेम करतो त्यांचा पूर्ण परिवार, म्हणजे योग बघा कसं की मी नगरसेवक म्हणून गिल्बर्ट शेटबरोबर काम केलं, त्यांच्या मिसेस महापौर झाली, मी उपमहापौर झालो, त्यांची मुलगी महापौर झाली, माझी आई उपमहापौर झाली. आणि आम्ही लोकांनी या शहराची आज जे काही विकास दिसते त्याची पायाभरणीचं काम केलं. गिल्बर्ट शेठचं सिंहाचा वाटा कुणीही नाकारू शकत नाही, कारण नगराध्यक्ष होते, आमदार होते, तर त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही. जसं मी म्हटलं, राजाची जागा कोणी घेऊ शकत नाही. जो लोकांच्या मनावर प्रे राज करतो ती जागा कुणी हिसकावून घेऊ शकत नाही. लोक आमदार होतील या शहरामध्ये, महापौर होतील, मंत्री होतील, बरंच काही पदावरती जातील, पण गिल्बर्ट शेठ हा राजा होता आणि तो राजा राहील. ही श्रद्धांजली माझी त्यांना.
मेरे मित्र तथा सहयोगी, हमारे पार्टी के वरिष्ठ नेता आदरणीय गिलबर्ट जॉन मेंडोसा आज हमारे में नहीं रहे, मगर उनकी याद मीरा भाईंदर शहर की जनता को कायम रहेगी, क्योंकि मैं तो बहुत सालों से उनको जानता था, मगर दो हज़ार नौ में गिलबर्ट शेठ और मैं पहली बार विधायक के तौर पे विधानसभा में गए और मीरा भाईंदर शहर के प्रति उनका जो प्यार था, मीरा भाईंदर के विकास में उनका बहुत बड़ा योगदान था, वो इस मीरा भाईंदर की जनता भूल नहीं सकते। एक क्रिश्चियन कम्युनिटी के होने के बावजूद भी, चाहे हिंदू हो, मुस्लिम हो, ख्रिस्त हो, ईसाई हो या अन्य भाषिक कोई भी कार्यकर्ता हो, उसको हर उसके सुख दुख में शामिल होने वाला एक नेता इस मीरा भाईंदर शहर को आज उनकी याद तो जरूर आएगी, क्योंकि पिछले कई सालों से वो राजनेता के रूप में पहले सरपंच, बाद में नगराध्यक्ष, बाद में विधायक के तौर पे इस शहर पे अपना राज बनाते रहे, लोगों के विकास के काम करते रहे। भले कौन सी भी पार्टी के अंदर वो हो, लोग उनको जानते थे, चाहते थे और उनको जो भी कैंडिडेट वो देंगे उसको जिता के लाते थे, क्योंकि गिलबर्ट शेठ के ऊपर लोगों का भरोसा था। और मैं तो मेरे ऊपर से कहता हूँ कि मेरा कुछ भी प्रोग्राम हो, चाहे मेरा नवरात्रि का प्रोग्राम हो, चाहे मेरा जो हमारे जनवरी में मेरा मीरा भाईंदर आर्ट फेस्टिवल होता है वो हो, कुछ भी कार्यक्रम हो, अगर उनको एक फ़ोन पे भी मैं न्योता दूंगा तो जगह पे आ जाएंगे। उनकी तबीयत भी बराबर नहीं रहेगी तो भी वो वहाँ पे पहुँच जाते हैं। ऐसा उनका आदर मेरे प्रति था। हमारे पार्टी के मुख्य नेता आदरणीय एकनाथ शिंदे साहब के भी वो बहुत ही अच्छे मित्र थे और ये इन्हीं दोस्ती की वजह से वो आगे जाते रहे। आज मीरा भाईंदर शहर में दुख का माहौल है, पूरे शोक में डूबा हुआ है शहर, और मैं भी मेरे परिवार की ओर से उनको कृतज्ञता व्यक्त करता हूँ। उन्होंने मुझे अभी कैटलिन परेरा ने कहा कि बात करते करते उन्होंने कहा, तेरा तो प्रताप सरनाईक अंकल तेरे साथ में, तू चिंता करने की ज़रूरत नहीं है। तो ये मेरे प्रति उनका प्यार आखिरी दिनों में भी मैंने सुना है कैटलिन के मुंह से। तो मुझे ऐसा लगता है कि अभी भविष्य में उनके परिवार की जिम्मेदारी पूरी हमारी है। भविष्य में जो भी उनको सुविधा देनी हो देनी हो या जो भी उनके सुख दुख में शामिल होना हो, प्रताप सरनाईक उनके साथ में रहेगा।
मला वाटतं गिलबर्ट शेठसारखा एक चांगला मित्र आज आपल्यातून <coughs> गेलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की सरपंचपासून ते सबंध म्हणजे महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, त्यांनी खालून वरती आलेला एक असा एक मीरा भाईंदरच्या जो काही विकास त्यावेळेस झाला त्या विकासामध्ये त्यांचं फार मोठं योगदान होतं आणि एक चांगला मित्र, दोस्तीचा पक्का असलेला माणूस आज आमच्यातून निघून गेलेला आहे. मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियाला पण हे दुःख सावरण्यासाठी प्रार्थना करतो.
सो uh, मैंने तो एक्चुअली देखा जाए तो आई मेरे फादर का लॉस मुझे कोविड में हुआ था. उसके बाद ये सबसे बड़ा लॉस आज हुआ है कि भाई हमारे बीच गिलबर्ट अंकल है नहीं.
मुझे बेटे की तरह हमेशा ट्रीट किया उन्होंने आज तक, कोई भी काम हो पर आपको ये पता रहता है कि पीछे कोई खड़ा है। सो हमारा तो एक एक तरीके से छत्र छाया पूरा चला गया है, बट देखते हैं, दुनिया है, चलती रहेगी।
गिल्बर्ट मेंडोंसा एक ऐसा नाम था कि उनका आज तो आपने अंतिम यात्रा देखी, लेकिन एक जन्मदिन उनका होता था नौ अक्टूबर, तो ऐसा लगता था कि गांव में एक त्यौहार है, ईद या दिवाली है। इतना लोगों में चाहत थी, गौर गरीब हर समाज का आदमी उनको चाहता था और वो हमेशा सबके सुख दुख में शामिल थे। और आज आपने मैयत यात्रा, अंतिम यात्रा देख के ही अंदाज़ा तो लगाया होगा कि उनका लोगों के प्रति कितना प्यार था। और ज़्यादा क्या बोलूँ, उसके अलावा मैं कुछ बोल नहीं सकता, आपने सब देखा है।